आणले मार्केटमधून. मार्केटला भाजीपाल्याचा आज बाजार असतंय. इथं मी गेले ते भाजीपाला आणायला. मग भाजीपाला आणायला गेले, मला हरभऱ्याची भाजी दिसली. कसं आहे, गावाकडं हरभऱ्याची भाजी खाल्लेली सवय आहे. मग आता इथं हरभऱ्याची भाजी भेटली नव्हती इतक्या दिवस. मग आता अचानक मला हरभऱ्याची भाजी दिसली म्हणून मार्केटमधली मी हरभऱ्याची भाजी आणले. हे सगळी भाजी असं ह्या पद्धतीने मी चिरून घेतले. आता भाजीसाठी लागायचं साहित्य बघूया. हे बघा, भाजीसाठी लागायचं साहित्य. हे तर शेंगदाणे घेतले, हे तर लसूण घेतले, हिरवी मिरची आहे, कोथिंबीर आहे आणि हे चवीपुरतं मीठ आहे. हे आता शेंगदाणे आपण खलबत्त्यामध्ये वाटून घेऊया. थोडं असं ह्या पद्धतीनं असं वाटून घ्यायचं. मिरची घेतले, हिरवी मिरची. हिरव्या मिरचीने चांगली लागते ही भाजी. हिरव्या पालेभाजीला हिरवीच मिरची टाकायची. आणि लसूण घालते 5-6 पाकळ्या लसणाच्या. हे कोथिंबीर टाकते आणि मीठ टाकते चवीपुरतं. आणि आता एकत्र असं वाटून घेऊया बारीक. सगळं असं बारीक वाटून घ्यायचं. मिरची जाडसर ठेवायची नाही, मिरची वाटून घ्यायची चांगली बारीक. हे बघा, असं ह्या पद्धतीने वाटून झाली सगळी मिरची. आता आपण साईडला काढून घेऊया. तेल गरम झाले, आता लसूण टाकून घेऊया ह्याच्यात टाकून घेऊया. आता ह्याला चांगलं हलवून घेऊया ह्याच्यात. चांगलं तेलामध्ये परतलं ना जास्त तिखट नाही लागत, कच्ची नाही लागत. परतून आपण ही भाजी टाकून घेऊया आता त्याच्यात. मस्त लागते भाकर, गरम गरम भाकर, ज्वारीची भाजी, हरभऱ्याची, शेंगदाण्याची चटणी, लोणचं, इतकं भारी लागतं, अप्रतिम लागतं, टेस्ट लागते, चवीला खायला चांगली. चांगलं त्याला असं फिरवायचं.
हे बघा किती बक्कळ दिसत होती दिसायला, शिजून किती कमी झाली. मीठ टाकून घेऊया आपण वरून थोडं. मग आता ह्याला बारीक केलेलं शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया, आपल्या आपल्या आवडीनुसार कमी जास्ती. हे बघा आपली भाजी शिजून झाल्या. आता भाजी साईडला काढूया. मग आता ह्याच्यासोबत खायला भाकरी करूया ज्वारीची, मस्तपैकी भाकरी. हे बघा कसं शिजली भाजी, तरी गाऱ्या कलर बदलला नाही काही नाही भाजीचा. हे अशा पद्धतीने अशी करायची भाजी. हे बघा आपण पीठ चाळून घेऊया भाकरीसाठी. हे असं पीठ चाळून घेऊन भाकरी करायचं, म्हणजे काय पिठात तर नाही तरी पण कसं आहे चाळून घेतलेलं चांगलं असते म्हणून चाळून घ्यायचं पीठ. आता थोडं थोडंसं पाणी टाकून आपण पीठ मळून घेऊया. हे बघा असं ह्या पद्धतीनं सगळं पीठ मळून घ्यायचं. छान छान पीठ मळून घेतलं ना भाकरी पण फाटत नाही, तर गोल मस्त होते आता पातळ. हे बघा असं थापून घ्यायची भाकर पातळ. ही पाटा आहे माझ्याकडे, मी पाट्यावर करते. तुमच्याकडे काटवट असली किंवा मोठी परात असली त्याच्यात केलं तरी सुद्धा चालतंय. आजकाल कसं लोक परातीतच करते, काटवट पण जास्ती नाही ते आता. हे बघा बघू शकता तुम्ही किती मस्त झाल्या गोल पातळ. हे बघा असं टाकून घ्यायची मस्त भाकर, गोल कशी झाल्या तवा भरून भाकर. आता आपण पाणी लावून घेऊया ह्याला. सगळीकडून पाणी लावून घ्यायचं. पाणी लावून थोडा वेळ पचू द्यायचं भाकरीला, नंतर हे बघा भाकर असं पलटून घ्यायची मस्त पैकी. बघा भाकर कशी झाली, चांगले भाकर. हे बघा सगळ्या भाकरी असं ह्या पद्धतीने करून घ्यायचं, अशी मस्त पोट फुगेपर्यंत. हे बघा अशी भाकरी सगळे बनवून तयार आहेत. आता जेवण्यासाठी आपण घ्या या वाढून.
खायला अगदी नंबर एक लागते भाजी. ताजी हिरवी भाजी चांगली लागते खायला. वाळलेली गरगटी पण करते ती, पण त्यापेक्षा ताजी ताजी भाजी खाल्लेली चव वेगळीच असते, त्याची मजा वेगळीच असते. अशा पद्धतीने करून खायची ताजी भाजी आणली की.